Welcome to Upskill Academy. या लेक्चरमध्ये आपण पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न बघणार आहोत. हा प्रश्न नंदुरबार पोलीसला विचारला आहे. दोन संख्याचे गुणोत्तर दिले एक रेशो तीन. बघा, आपण याला असंच पकडूया. पहिली संख्या ए आहे, दुसरी संख्या बी आहे. या दोन संख्येचं गुणोत्तर दिले एक रेशो तीन, म्हणजे पहिली संख्या आपण एक्स पकडू आणि दुसरी संख्या आपण तीन एक्स पकडू. मग त्यांना पहिल्या संख्येत पाच मिळवलं म्हणले, मिळवलं म्हणजे काय करायचं, प्लस करायचं. मग पहिली संख्या आपली एक्स होती, त्याच्यात पाच मिळवलं म्हणजे एक्स प्लस पाच झालं. दुसऱ्या संख्येतून चार वजा केले, दुसरी संख्या आपली तीन एक्स होती, त्याच्यातून चार वजा केलं आणि असं केल्याच्या नंतर नवीन गुणोत्तर त्याला किती भेटाले, तर दोन रेशो पाच भेटाले. तर त्यांना विचारले दुसरी संख्या कोणती. मग मला सांगा, तिरकसमध्ये गुणाकार करू आपण. हे पाच गुणिले एक्स किती झाले, पाच एक्स प्लस पाचा पाचा पंचवीस इक्वल्स टू दोन गुणिले तीन एक्स किती झाले ते सहा एक्स मायनस आठ. हे पाच एक्स मायनस सहा एक्स इक्वल्स टू मायनस आठ मायनस पंचवीस. मग हे झालं मायनस एक्स बरोबर मायनस पंचवीस मायनस आठ किती झालं, मायनस तेहतीस झालं. मग हे मायनस मायनस कटलं म्हणून एक्सची व्हॅल्यू किती आली, तेहतीस आली. जर एक्सची व्हॅल्यू तेहतीस आली तर विचारले दुसरी संख्या, दुसरी संख्या आपली तीन एक्स होती म्हणून तीन एक्सची व्हॅल्यू किती येईल, तीन गुणिले तेहतीस, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल नव्याण्णव, option number D. Next question आहे, अहिल्यानगर पोलीसला विचारलाय दोन एक्स इक्वल्स टू तीन वाय इक्वल टू चार झेड, तर एक्स वाय झेडचा तुम्हाला रेशो विचारलाय. एक्स वाय झेडचा रेशो कसा काढायचा, तर ह्या दोन तीन आणि चारचा लसावी काढायचा. लसावी किती येईल, बारा. बारा बनण्यासाठी या दोनला कितीनं मल्टिप्लाय करावं लागेल, सहानं, म्हणून एक्सची व्हॅल्यू झाली सहा. मग मला सांगा वायची व्हॅल्यू तीन आहे, ह्याला बारा बनण्यासाठी कितीनं मल्टिप्लाय करावं लागेल, चारनं, म्हणून वायची व्हॅल्यू चार झाली. आणि झेडची व्हॅल्यू चार आहे, त्याला बारा बनण्यासाठी इंटू थ्री करावं लागेल, म्हणून झेडची व्हॅल्यू थ्री झाली. तर या पद्धतीनं झेडची व्हॅल्यू किती झाली, तीन झाली. तर या पद्धतीनं एक्स वाय झेडचा रेशो किती आला, तर सहा चार तीन, सहा चार तीन, option number E. Next question आहे, पंचवीसचे पंचेचाळीसचे गुणोत्तर किती असा प्रश्न विचारलाय तुम्हाला. फक्त काय करायचे आपल्याला, गुणोत्तर काढायचे. बघा हे पंचवीस आणि त्याचं पंचवीस पंचवीसचं पंचेचाळीसचे गुणोत्तर काढायचे आपल्याला. या पंचवीसचं कोणाशी गुणोत्तर काढायचे, पंचेचाळीसशे. किती येईल मग, पाच न भाग जाते बघा, पाचा पाचा पंचवीस, पाच नऊ पंचेचाळीस. या क्वेश्चनचा आन्सर असेल पाच रेशो नऊ. मुंबई चालकला विचारलेला प्रश्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खुर्ची आणि टेबल आहे. खुर्ची आणि टेबल यांचं गुणोत्तर दिले तुम्हाला, किती दिले बघा, तीन रेशो सात, म्हणजे खुर्चीची किंमत तीन एक्स पकडा, टेबलाची किंमत सात एक्स पकडा. टेबलाची किंमत दिली आहे तुम्हाला चारशे एक्केचाळीस, तुमच्याकडे किती आहे सात एक्स आहे, क्वेश्चनमध्ये चारशे एक्केचाळीस सांगितले. तर एक्सची व्हॅल्यू किती येईल, सात न कट करा, चारशे एक्केचाळीस भागिले सात, तर एक्सची व्हॅल्यू सात सखून बेचाळीस, दोन उरले एकवीस झाले, सात त्रिक एकवीस, एक्सची व्हॅल्यू त्रेसष्ट आली. तर खुर्चीची किंमत विचारल्या, खुर्चीची किंमत तीन एक्स होती म्हणून तीन गुणिले त्रेसष्ट किती येईल, तीन त्रिक नऊ, तीन सहा अठरा, म्हणून खुर्चीची किंमत येईल एकशे एकोणनव्वद, option number B. Next question, शाळेतील मुली व मुले, मुली आणि मुले यांचं गुणोत्तर दिले तुम्हाला, ते गुणोत्तर आहे चार रेशो पाच. मग चार एक्स आणि पाच एक्स पकडा. मुलींची संख्या दिली आहे तुमच्याकडे चार एक्स आहे, क्वेश्चनमध्ये शहात्तर सांगितले आहे, त्याच्यावर एक्सची व्हॅल्यू होईल शहात्तर भागिले चार, तर एक्सची व्हॅल्यू किती येईल? चार एक चार, तीन उरले छत्तीस झाले, चार नऊ छत्तीस. एक्सची व्हॅल्यू एकोणीस आली, तर मुलं किती आहेत? पाच एक्स आहेत, तर पाच एक्सची व्हॅल्यू किती येईल मग? पाच गुणिले एकोणीस म्हणजेच एकोणीस पाचा पंच्याण्णव, म्हणून आन्सर असेल option number B. Next question आहे, राजेश व मोहन यांच्या वयाचं गुणोत्तर दिले तुम्हाला. राजेश आणि मोहन वयाचं गुणोत्तर आहे चार रेशो सात. राजेशचं वय चार एक्स, मोहनचं वय सात एक्स. कुणाचं वय दिले? राजेशचं वय दिले, तुमच्याकडे चार एक्स आहे आणि क्वेश्चनमध्ये बत्तीस वर्ष सांगितले, तर एक्सची व्हॅल्यू किती येईल? बत्तीस भागिले चार, त्याच्यावरून एक्सची व्हॅल्यू होईल चार आठ बत्तीस. जर एक्सची व्हॅल्यू आठ आली तर मोहनचं वय विचारले सात एक्स आहे, सात गुणिले आठ, सात आठ छप्पन, म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल छप्पन, option number C. Next question, साठ लिटर मिश्रण आहे, कशा कशाचं आहे? दूध आणि पाणी यांचं मिश्रण आहे, ते किती आहे? तीन रेशो एक आहे. मग ह्याला तीन एक्स पकडा आणि एक्स पकडा, टोटल मिश्रण आहे चार एक्स. चार एक्स बरोबर जर साठ असेल तर एक्स बरोबर किती? साठ भागिले चार म्हणजे पंधरा. म्हणजे ह्या साठ लिटरमध्ये तुमचं दूध किती असणार आहे? पंधरा त्रिक पंचेचाळीस लिटर आणि पाणी असणार आहे पंधरा लिटर. मग बघा दूध आहे पंचेचाळीस, पाणी आहे पंधरा, त्यांना काय ॲड केलंय? किती लिटर पाणी मिसळावं म्हणले, बरोबर आहे. किती प्रमाण दोन रेशो करण्यासाठी किती लिटर पाणी मिसळावं लागेल? सपोज एक्स लिटर पाणी मिसळलं तर ते रेशो किती झाला आहे? दोन रेशो एक. सॉल्व करा मग ह्याला, पंचेचाळीस is equals to पंधरा दोन्ही तीस प्लस दोन एक्स, इकडे तीस मायनसमध्ये येतील, पंचेचाळीस मायनस तीस is equals to दोन एक्स, पंधरा इक्वल्स टू दोन एक्स, तर एक्सची व्हॅल्यू किती येईल मग? एक्स is equals to पंधरा भागिले दोन, तर एक्सची व्हॅल्यू होईल सात पॉईंट पाच. म्हणजे सात पॉईंट पाच लिटर तुम्हाला पाणी मिसळावं लागेल तेव्हा त्यांचं गुणोत्तर किती होणार आहे? दोन रेशो एक. अमरावती शहर पोलीस दोन हजार चोवीसला विचारलेला प्रश्न. धन्यवाद.